पिंगा गर्ल्स घालतायत वल्लरीच्या सासूला भीती. पिंगा गर्ल्समध्ये होणार नव्या पाहुणेचं आगमन. पिंगा गर्ल्स या मालिकेत वल्लरीच्या मैत्रिणी मिळून वल्लरी आणि मनोजला एकत्र आणण्याचा प्रयत्न करत आहेत. त्यासाठी मध्ये अडथळा असणारी वल्लरीची सासू हिला कसं इथून घालवता येईल यावर त्यांचा प्रयत्न आहे. यातच त्यांनी एक तोडगा काढला आहे आणि तो तोडगा म्हणजे त्यांनी भविष्य सांगून वल्लरीच्या सासूला भीती घातली आहे, तुमचा जीव धोक्यात आहे की वल्लरी आणि मनोजचं येणारं बाळच तुमचं हे संकट मागे लावू शकतं.
एका वर्षात तुम्ही
याच्यावर काय उपाय गिपाय असेल ना?
तुम्हाला वाचवायचा एकच उपाय आहे.
कोणता?
पाळणा.
पाळणा?
मनोज आणि वल्लरीचं बाळच तुम्हाला वाचवू शकेल.
तर वल्लरीची सासू नक्की काय करणार? पिंगा गर्ल्सचा हा प्लॅन यशस्वी होईल का हे बघण्यासाठी कलर्स मराठीवरील पिंगा ग पोरी पिंगा ही मालिका नक्की बघा. तुम्हाला मालिकेचा अपकमिंग ट्रॅक कसा वाटतोय कमेंट करून नक्की सांगा आणि अशीच अपडेट बघण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल Tellychakkar Regional याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.